पांचाळेश्वरी गौतमी तटतिरी मध्यानकाली प्रभो नित्याने करी भोजन सुरपती आत्मतीर्थी विभो. संध्याकाळ प्रगल्भ तारक करी माता पिती बहुरहो. ऐसा खेळ करी समाधी शिखरी सृष्टांतरी नित्य हो, सृष्टांतरी नित्य हो. श्री दत्तात्रय महाराज की जय. आज सकाळपासून पाण्याचा ओघ वाढत आहे आणि आपण पाहू शकता, मला पहा अगोदर म्हणजे तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. ते एवढं पाणी सध्या कमरा इतकं पाणी अंडर इथं वल्ली होती. इथं थोडा खड्डा आहे म्हणून जास्त पाणी वाटतंय, बाकी फरशीवरती आता स्थानाच्या लेवलनी पाणी जवळजवळ आलेलं आहे. ओटा ओला होण्याची शक्यता आहे, वरच जायचं म्हणून पाणी. हे पहा, आता अजून काही स्थानावर नाही पाणी आलं, पण लेवलनी आलेलं आहे. श्री दत्तात्रय महाराज की जय. हे एवढं पाणी लवकर ठेवा, आता स्थानावर पाणी यायला लागलं. हम्म.
टेबल नाही नेले अ नितीन काका.
हां टेबल आहे ना, बांधून ठेवलाय का?
टेबल नाही नाही काय निघाल लगेच नाही का?
जाईन, वाहून जाईन नाही तर. नाही नाही, राहू दे इथंच बांधलेला.
काय देऊ पुडी?
पुढे देऊ का?
आहे पुढे आणल्यावरून म्हणलं इथे खाली.
आहे का? बरं.
नितीन काका तिथं नारळ आहे बघ एक.
नागपत्र कराचे हे नारियल परिशिर प्रतिज्ञा ही सुपारीची भावबीडा तुझ ईश्वरा तुझ अर्पितो. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री आत्मतीर्थ महाराज की जय. तू नारळ घे, मी पैसे घेतो. हम्म. सुट्टे वेळ. आज सकाळपासून पाणी आलेलं इथं. आता वाढन ना, वाढण्याची शक्यता आहे. तसं परत एकदा दुपारी बारा वाजता आपण अपडेट करूच. औ टाकी बांधलेली नाही, त्यात पाणी आहे ना टाकीमध्ये. हा मग टाकी आता रिकामी करायची काय, वर न्यायची का ती बी? कुणीच नाही आहे गंगामध्ये आता.